महाराष्ट्र केसरी स्पर्धेत गोंधळ, पराभवानंतर पैलवान शिवराज राक्षे आक्रमक, पंचाला मारली लाथ, पोलिसांचा हस्तक्षेप. maharashtra kesari kusti स्पर्धेत आज मोठा गोंधळ पाहायला मिळाला. उपांत्य फेरीतील सामन्यात पृथ्वीराज मोहोळने शिवराज राक्षेचा पराभव केला. मात्र निकालावर संतप्त होत शिवराज राक्षेनं थेट पंचालाच लाथ मारली. यानंतर मैदानात तणाव निर्माण झाला आणि पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला. सामन्यादरम्यान काही निर्णयांवरून राक्षे अस्वस्थ होता. पराभव जाहीर होताच त्याने पंचांचा कॉलर धरला आणि लाथ मारत आक्रमक पवित्रा घेतला. या प्रकारामुळे स्पर्धा काही काळासाठी थांबवावी लागली. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत पुढील मोठा अनर्थ टळवला. दरम्यान महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीसची अंतिम लढत पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध महेंद्र गायकवाड यांच्यात थोड्याच वेळात रंगणार आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष आता या महाअंतिम सोहळ्यावर केंद्रित झाले आहे.